दोन हजार चौदापासून सन्मान्य आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आज अकरा वर्ष पूर्ण झाली सरकारला. अकरा वर्षामध्ये ज्या गोष्टी त्या ठिकाणी काही निर्णय घेतलेत, काही उपक्रम राबवलेले आहेत, राष्ट्रहित समोर ठेवून जे जे निर्णय त्या ठिकाणी घेतले गेले, ज्या ज्या त्या ठिकाणी योजना राबवल्या गेल्या, त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. कारण राष्ट्रहित हा फार महत्त्वाचा टप्पा आहे. आपण जर पाहत असाल तर राष्ट्रहिताच्या दृष्टीनं आपण तीनशे सत्तर कलम आपण नुसतं बोलतो, परंतु तीनशे सत्तर कलम होता म्हणून काश्मीर भारतामध्ये होता की नाही अशी शंका मनात येते, कारण आपलं संविधान लागू नव्हता, आपलं त्या ठिकाणी त्यांच्या काय आपले कायदे त्यांना लागू नव्हते. अशा चुकीच्या पद्धतीच्या गोष्टी पूर्वी केलेल्या होत्या, त्यांच्यामध्ये सुधारणा करून पुन्हा भारतामध्येच सं सगळ्यांसाठी एकच निर नियम, एकच संविधान, एकच झेंडा, ही संकल्पना राष्ट्रहिताची आहे ना. राष्ट्रहितासाठी म, म, सिंदूर ऑपरेशन याचा अर्थ काय आहे? जर आपल्या देशामध्ये जी काही घटना चुकीची घडली, हिंसाचार किंवा दहशतवाद, त्याला माफी नाही. त्यांना त्यांच्याच घरात घुसून त्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यापासूनची व्यवस्था ही आपल्या त्या ठिकाणी सन्मान्य सगळ्या जवानांनी केली. पण त्या जवानांबरोबर त्या ठिकाणी त्यांना पाठबळ देण्याचं काम आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि त्यांच्या सहकार्याने केलं. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ह्या अकरा वर्षामध्ये त्या ठिकाणी अर्थव्यवस्था आपण त्या ठिकाणी चौथ्या क्रमांकावर चाललो आहे, ही नुसतीच जात नाही. तर तुमच्या माहितीकरता सांगतो की संपूर्ण ह्या जगामध्ये जर त्या ठिकाणी डिजिटल अकाउंट मेंटेन कोणी करत असतील जास्तीत जास्त एकोणपन्नास टक्के भारताचे आहेत. लक्षात घ्या, एकोणपन्नास टक्के भारताचे आहेत. निर्यात वस्तू आणि काही सेवा याच्या माध्यमातून आठशे पंचवीस अब्ज डॉलर हे आपण क्रॉस करतोय. सांगण्याचं तात्पर्य, अर्थव्यवस्था कशी त्या ठिकाणी पुढे जाते. आपण दहाव्या अकराव्या स्थानावर असलेला आपला भारत आणि मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये अर्थव्यवस्था त्या ठिकाणी झपाट्यानं पुढे येते, ही साधी गोष्ट नाही, कारण त्या ठिकाणी तसे नियम लावले आहेत. पूर्वी काय लोकं बोलायची, एक रुपया सरकार देतो, सामान्य घटकांना दहा पैसे पोचतात. आता तसं राहिलं नाही. आता तुम्ही जे एम पोर्टल तुम्ही बघत असाल, जे एम पोर्टल ही एक व्यवस्था आहे का खरेदी जी काय ते त्या ठिकाणी आहे. भारतामध्ये ज्या वस्तू त्या ठिकाणी खरेदी केल्या जातात त्या सरकारमार्फत, त्या जे एम पोर्टलमार्फत करतात. मध्ये कुठल्याही भ्रष्टाचाराची व्यवस्था नाही, भ्रष्टाचार होऊ शकत नाही. डायरेक्ट अकाउंट टू अकाउंट आहे. योजनांचा लाभ डायरेक्ट अकाउंट टू अकाउंट आहे, त्याला डी बी टी आपण म्हणतो.
ही व्यवस्था करण्याचं धारिष्ट कोणी केलं? जनधन अकाउंटचे छ पंचावन्न ते छप्पन कोटी लोकांचे अकाउंट नव्हते, ते अकाउंट त्या ठिकाणी झाले. शौचालय नव्हते त्या ठिकाणी. आवास योजनेच्या अंतर्गत अनेक गरिबांना चार कोटीच्या वर घरं मिळाली. नळ नाही, एवढ्या आज आपण स्वातंत्र्य काळापासून नळही त्या ठिकाणी लोकांना माहिती नव्हतं, खेड्यापाड्यांमध्ये रस्ते माहिती नव्हते, ते रस्ते झाले, नळाची त्या ठिकाणी योजना आल्या, शौचालय त्या त्या दृष्टीनं त्या आपण जर पाहत असाल तर किती मोठी गोष्ट आहे ती. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की सामान्य घटकाला केंद्रबिंदू मानून मोदीजी सरकारनं ज्या काही गोष्टी केल्यात त्या गोष्टी सामान्य घटकांना पुढे नेण्यासाठी आहेत आणि म्हणून त्यांचा आम्हाला अभिमान आहे. रेल्वेचा प्रवास सुकर केला, वंदे भारत कोणाची योजना आहे? एकशे तीन जवळजवळ ब स्थानकांचे त्या ठिकाणी पुनर्निर्माण त्या करण्याचं काम केलेलं आहे. पाचपट त्या ठिकाणी त्या अर्थसंकल्पात तरतूद झाली, पूर्वी एक पट होती ती चारपट झाली. ही गोष्ट शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा झाली, ती तिथं देखील अर्थसंकल्पात भरीव तरतूद केली. सांगण्याचं तात्पर्य, याच्या माध्यमातून मुद्रा लोनसारखे कार्ड शेतकऱ्यांना पंचवीस कोटी शेतकऱ्यांना जवळजवळ तेवढे दिलेले आहेत, लक्षात ठेवा. ही गोष्ट साधीसुधीने सांगण्याचं तात्पर्य अशा अनेक गोष्टी आहेत का ज्या राष्ट्रहिताच्या आहेत आणि ते अकरा या अकरा वर्षामध्ये मोदी सरकारने केलेले आहेत. जगामध्ये त्या ठिकाणी युद्ध झाला तर आपली भारतातले ते नागरिक ज्या ज्या देशात असतील ते कसे सुखरूप येतील ह्याच्यासाठी त्या ठिकाणी एक व्यवस्था राबवण्याचं काम मोदी सरकारने केलं हो.